घरच्या देवाला नमस्कार केला. तिथून सरळ आम्ही निघालो विठ्ठल मंदिरात. विठ्ठल मंदिरात विठ्ठलाचं दर्शन घेऊन डायरेक्ट थेट पोचलो लोकमान्य टिळक टर्मिनस कुर्ल्याला. ही कुर्ल्याला थिवी स्पेशल गाडी लागते. खास हॉलिडे स्पेशल गाडी आहे. गेल्या वेळेला अर्णवला वगैरे मी सोडायला आलो होतो, तेव्हासुद्धा याच ट्रेनने आलो होतो. ही स्पेशल हॉलिडेसाठीच ठेवलेली आहे, बाकीच्या दिवशी तर नसते ही. आता मेच्या नंतर ही बंद होईल.
ही ट्रेन पूर्ण AC train आहे. याला जनरल वगैरे असं काहीच नाही, पूर्ण AC ट्रेनच आहे. त्याच्यामुळे थोडीशी प्राईस जास्त आहे.
येतील का बघू ना.
कधी कधी तिकीट 950 असते, कधी कधी 1050 असते. अशी दिवसावरतीची तिकीट आहे. पण गाडी चांगली आहे, मस्त comfortable गाडी आहे.
LTT Thivim special holiday special train आहे. आपण पुन्हा एकदा कोकणात झालो. मागे पण याच ट्रेनने गेलो होतो, ट्रेनचा व्हिडिओ काढला नव्हता. त्यावेळेला ट्रेनमधला आतला व्ह्यू दाखवतो तुम्हाला. 3 टियर आहे, फर्स्ट, मिडल आणि लोअर. आपली 28 नाही 29 आणि 30 मिडल आणि अप्पर बर्थ आहे. आयुषी झोपले, थोड्या वेळात गाडी सुटेल. 10:15चा टायमिंग आहे गाडीचा. गाडी तर लागली होती, 9:45 दहालाच गाडी लागली. लोकमान्य टिळक टर्मिनसवरून स्पेशल हॉलिडे स्पेशल ट्रेन आहे ही. हॉलिडे स्पेशलसाठीच जास्त कोणालाही ट्रेनचं माहिती नाही आहे ॲक्च्युली. लवकर तिकीट काढले तर तिकीट इथे अवेलेबल होते. पूर्ण AC train आहे, याच्यात जनरल वगैरे असे काय कॅटेगरी नाही, पूर्ण AC train आहे, पूर्ण एकच हे आहे.
अगोदर 4-5 दिवस कोकणात पाऊस पडला होता, त्याच्यामुळे थोडीफार हिरवळ झाली होती. ते पण रिक्षावाले काका म्हणत होते की जो 4-5 दिवस पडला तेवढाच पाऊस पडला, त्याच्यानंतर पाऊसच पडला नाही. त्यामुळे तरी थोडीफार हिरवळ दिसत होती सगळीकडे. हा, लांजाला आलो. ऑटोवाले जरा गॅस भरायला गेले तर समोर इथे काय घ्यायचं आहे काय नाही घ्यायचं आहे बघूया. दूध वगैरे पण न्यायचं आहे. दुकानं उघडली नाही तेवढी. हा लांजा डेपो आहे इथे समोर, त्याचं काम चालू आहे, त्यामुळे पानं बघूया, पानं घ्यायचे आहेत, पानं नेऊ, दूध वगैरे नेऊ. अजून दुकानं काय उघडली नाही आहेत. हे बघा, मारवाड्याचं दुकान उघडलं आहे, मराठ्यांची दुकानं अजून उघडली नाही. अशी चालत आहे. फायनली घरी पोचलो आहोत. त्यावेळेला ट्रेन त्या मानाने खूप लवकर आली. रिक्षाने आलो, कारण आपल्या इकडे 6ची गाडी आहे, तिथंच निघून गेले होते, कारण तिथेच अडवली स्टेशनला 6:30 झाले होते.
थोडीशी लांजाला शॉपिंग वगैरे करून दूध वगैरे घेतलं बाईसाठी आणि आता घरी आलो. चला, छोटासा ट्रॅव्हलचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओत. तोपर्यंत tata, take care, bye bye, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.